स्वर्गीय लोकनेते मारुतीशेठ सोमाजी बिन्नर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त भावपूर्ण श्रद्धांजली. गोपाल विद्यालय, पिंपळे येथे आज स्वर्गीय लोकनेते मारुतीशेठ सोमाजी बिन्नर यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त श्रद्धांजली समारंभ संपन्न झाला. या प्रसंगी गोपाल शिक्षण प्रसारक मंडळ सिन्नरचे अध्यक्ष डॉक्टर टी. के. सदगीर यांच्या हस्ते स्वर्गीय बिन्नर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाला युवा ध्येयचे संपादक लहानू सदगीर, कारभारी बिन्नर, मारुती बिन्नर, गोपाल विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री बेनके LD, Dilip Binnar, Ashok Binnar, Sunil Binnar यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. स्वर्गीय मारुती शेठ बिन्नर यांच्या सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील योगदानाची आठवण करत उपस्थितांनी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहिली. हा कार्यक्रम स्वर्गीय बिन्नर यांच्या कार्याला स्मरण करणारा आणि त्यांच्या स्मृतींना उजाळा देणारा ठरला.